श्री ज्ञानेश्वरी पारायण अखंड हरिणाम सप्ताह खानापूर तालुक्यातील साळशिंगेत गेली पस्तीस ते चाळीस वर्षांची परंपरा. ही परंपरा साळशिंगेतील मंडई जपत आली. हा पारायण सोहळा सात दिवसांचा असतो. त्यामध्ये भंडारा सोहळा सुद्धा सर्व गावकरी मिळून हा भंडारा सोहळा पार पाडतो. या भंडारा सोहळ्यात लोखंडी काईलमध्ये आमटी केली जाते. या आमटीला नांगराच्या फळाने फोडणी दिली जाते. ही परंपरा साळशिंगेकर ग्रामस्थ मंडळींनी जपली. सर्व ग्रामस्थ भंडारा दिवशी भाकरी घेऊन एकत्र येत असतात. त्याचबरोबर भंडाऱ्याच्या सकाळी उठून काल्याचं कीर्तन केलं जातं. या दिवशी गावातील प्रमुख मार्गावरून दिंडी काढली जाते. त्यानंतर कीर्तन सोहळा पार पडतो. दुपारी साडेबाराच्या आसपास दही हंडी फोडण्याचा कार्यक्रम होतो. त्यानंतर सर्व गावकरी महाप्रसाद घेत असतात. हा काल्याचा महाप्रसाद विटेकरांचा असतो. ही पूर्वीपासून परंपरा चालत आली. यावेळी साळशिंगे गावातील ग्रामस्थांनी आपल्या ज्वाला न्यूज चॅनलला मुलाखत दिली. या बातमीचा रिपोर्ट प्रतिनिधी सोहम जाधव यांनी घेतला.
श्री रामजीबुवा भक्त मंडळ यांच्या कृपाशीर्वादाने सालाबादप्रमाणे रामजीबुवा यांचा भंडारा संपन्न होतो. संकष्टी चतुर्थी दिवशी हा भंडारा संपन्न होतो. आषाढी एकादशीची वारी झाल्यानंतर रामजीबुवा भक्त मंडळ साळशिंगे हे रामजीबुवा समाधीस्थळी नतमस्तक होऊन हा कार्यक्रम चालू केला जातो. पारायणाचा सोहळा हा संपन्न होतो. रामजीबुवा हे वारकरी होते. त्यांनी साळशिंग्या गावामध्ये येऊन त्यांनी देह ठेवला, त्यानिमित्त हा पारायण सोहळा संपन्न होतो. त्यासाठी सर्व ग्रामस्थ आणि थोर देणगीदार हे स्वतः देणगी इथं आणून देतात आणि त्यांच्या खर्चातूनच आम्ही हा पारायण सोहळा संपन्न केला जातो. आणि त्यांचा भंडारा हा संकष्टी चतुर्थी दिवशी भाकरी आणि बा काय असेल ती भाजी आमटी याचं सगळं मिश्रण करून कायलीमध्ये तयार करून तो संपूर्ण गावाला दिला जातो आणि त्यांचा हा सोहळा सगळा संपन्न होऊन हा कार्यक्रम पार पडतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
सालाबाद प्रमाणे चालत आलेली अखंड हरिनाम सप्ताह श्री रामाजीबुवा भक्तमंडळ साळशिंगे यांचे वतीनं गेली आज गेली छत्तीस वर्ष अखंड हरिनाम सप्ताह हा पारायण सोहळा मोठ्या दिमागदारपणानं साजरा केला जातो. या सोहळ्यासाठी आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ व तसेच भजनी मंडळाचे सर्व कार्यकर्ते, आता सध्या या ठिकाणी न नवनिर्वाचित अध्यक्ष आमचे हरिभाऊ असतील, मी स्वतः खजिनदार, तसेच आमच्या देवस्थान कमिटीमध्ये असणारे सर्व मेंबर्स, काही महिला बी आहेत, काही भजनी मंडळातल्या महिला आहेत, आमचे मित्र संजय दबडे साहेब यांचं अतिशय मोलाचं असं योगदान या पारायण सोहळ्यासाठी आम्हाला लाभलेलं आहे. त्याचबरोबर गलाय बांधव असतील बाहेरगावहून, त्यांनीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची अशी मदत आम्हाला या पारायण सोहळ्यासाठी केलेली आहे. त्याचबरोबर आमचं सुरुवातीला पारायण बसत असताना पहिली नगर प्रदक्षिणा माऊलींच्या फोटोचं पूजन करून, विण्याचं पूजन करून नगर प्रदक्षिणा येते व आमच्या बसस्टँड समोर असणारी रामाजी बुवा यांची समाधी आहे, त्या समाधी स्थळावरती जाऊन आम्ही सर्व मंडळी नतमस्तक होतो आणि त्याच्यानंतर नगर प्रदक्षिणा येते आणि या ठिकाणी वाचनाचा कार्यक्रम विठ्ठल मंदिरामध्ये आल्याच्या नंतर चालू होतो. वाचनाची वेळ सकाळी आ सात ते अकरा आणि नंतर ज्यांच्या घरी संत पंगत असेल त्या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम राहतो. त्याच्यानंतर असा हा उपक्रम सकाळ संध्याकाळ जेवणाचा कार्यक्रम राहतो. प्रवचन बरोबर ठीक सहा पाच ते सहा या वेळेत प्रवचन होतं. सहा सात सहा ते सात या वेळेत प नंतर भोजनाचा कार्यक्रम होतो आणि रात्री ठीक बरोबर नऊला नऊ ते अकरा या वेळेत प परंपरा चालत आले त्याप्रमाणे नऊ ते अकरा या वेळेत कीर्तन सेवा होते. त्याच्यानंतर जे कोणी बाहेरगावाहून आलेले भजनी मंडळ असतील त्यांचा भव्यदिव्य असा जागर होतो आणि जागराच्या नंतर बरोबर पहाटे चार ते सध्या सकाळी सहा या वेळेमध्ये काकडा आरती आणि विठ्ठलाची महापूजा ही अतिशय चांगल्या पद्धतीने होते. आमच्या गावचे पुजारी जंबू सिद्धेश्वर गुरव हे सुद्धा या पारायण सोहळ्यासाठी आपलं तन मन धन हे अर्पण करून अतिशय मनापासून इतकी मस्तपैकी सेवा करतात की त्या सेवेमध्ये सर्व भाविक भक्तांना अतिशय चांगली ऊर्जा, नवचैतन्य त्यांच्यामध्ये निर्माण होतं आणि त्या त्यांना मोठं समाधान हे माऊलींच्याकडून किंवा रामाजी बुवांच्याकडून हे मिळालं जातं. त्या आणि आज त्यानंतर सा आठव्या दिवशी महाप्रसाद आणि काल्याचं कीर्तन, हे काल्याचं कीर्तन होतं प्रथमतः. काल्याचं कीर्तन झाल्याच्या नंतर दहीहंडीचा कार्यक्रम आहे. गोपाळ काला, हा काला आज पस्तीस वर्ष झालं चालत आलेली ही परंपरा आम्ही आजही इथून पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काला झाल्याच्या नंतर महाप्रसाद सर्व ग्रामस्थ आणि विटेकर, थोर देणगीदार विटेकर असतील, काय गलाय बांधव असतील, यांचंही या महाप्रसादासाठी आम्हाला अतिशय चांगलं योगदान लाभतं आणि हा असा अशा प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. आता सर्वात महत्त्वाचं एक या सोहळ्यामध्ये सांगायचा विषय थोडासा माझ्याकडून राहून गेला, त्याबद्दल मी दिलगीर व्यक्त करतो. सालाबादप्रमाणे सातव्या दिवशी संध्याकाळी हा सर्व ग्रामस्थ सर्व ग्रामस्थ हे आपापल्या घरून भाकरी आणून देतात. जे आमच्या रामाजीबुवाचे मानकरी मंडळ आहेत हे कोण तेल चटणी हे सर्व गावातील ग्रामस्थांच्याकडून जे काय उपलब्ध होईल, जे काय देतील ते मागून आणून या ठिकाणी आमची एक कायल आहे आणि त्या कायलीमध्ये भव्य अशी शेक शेक केले शेकेचा प्रसाद केला जातो. ती शेकेचा प्रसाद विटेकर मंडळी असतील, आजूबाजूच्या गावातील मंडळी असतील, सर्व ग्रामस्थ अतिशय आवडीने आणि आनंदाने त्याचं सेवन करतात आणि आलेल्या भाकरी याचा हा भंडाऱ्याचा प्रसाद अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने होतो. पुन्हा आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तर हा शेकेचा जो प्रसाद आहे हा आम्ही पहिल्यापासून हा चुलीवरतीच बनला जातो. यासाठी कुठल्या प्रकारचा गॅस वगैरे असलं काही वापरलं जात नाही. जुन्या नांगराच्या फाळाने या शेकेसाठी फोडणी देण्याचं काम हे जुन्या नांगराच्या फाळानं केलं जातं. आमच्या गावचे सर्व गा ग्रामस्थ हे त्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित अगदी राहतात आणि चांगल्या प्रकारे अशी शेकेचा कार्यक्रम आणि संध्याकाळच्या भोजनाचा कार्यक्रम हा केला जातो. सर्व थोर देणगीदार यांनी कीर्तन सेवा, कीर्तनकार, टाळकरी आणि बाकीचे जे साथीदार असतील त्या सर्वांना सुद्धा देणगी देऊन भरघोस अशी मदत केली. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं, सर्व लहान थोर देणगीदारांचं या रामाजीबुवा भक्तमंडळ साळशिंगे यांच्या वतीनं व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि हा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. पुंडलिक विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अजून काय?